आम्ही सर्व आले शेतावर. इकडं बघा, सर्व मुली बिली आले आमच्या शेतावर. आमच्या शेतावरला झाड घर आहे इकडं. आणि इकडं करबा वगैरे वालत टाकली सगळा. इकडं सुकत लावले अख्ख्या शेतामध्ये आणि हो भरून ठेवायचं आहे सगळा कडबा. मग तिकडं आमची बोरवेल आहे, बोरवेल मारलेली. सर्व शेत दाखवते. आले आताच पप्पाच्या सोबत आणि आम्ही चालत आलो पप्पाच्या बरोबर. तो आलेला. इकडं मंडपवाले ठेवले सगळं सामान त्यांचं, झाकून ठेवायचं त्यांना. आणि इकडं सर्व रस्ता वगैरे बंद केले. कडबा टाकले वालत, याला ठेवायचा आहे बेऱ्यात. तिकडं आता टाकलेला होता ना मागं, तो कापलेला परत आले. आणि तिकडे आहे बोरवेल.
यो पण मम्मी धावतो बघ सगळ्याक.
हा पूर्ण शेत आहे. आणि कार्तिकी आमचे माती नाही काही, तो माती आता मोठा झाले. इथं बोरवेलचा हे आहे, बोर्ड आहे. तर आता लाईट गेली आहे, चालू आहे, लाईट चालू आहे, पण बोरिंगला काही जास्त पाणी नाही. नको चालू करू, पाणी नाही. नाही, एवढी भारी हवा सुटले ना, पाणी पण छान आहे इकडच्या बोरिंगचा ना. प्रियांश पण काय चालू आहे प्रियांशचा? ए, खरंच खातो माती, पागल.
चांगलाच म्हणजे माती खातो तो.
तो बा चमचा घेतलेला, माती खायला बी लागले.
चांगली माती गवसते.
आहे आमचा इथं भात आहे, बी भात. आणि इकडं सर्व सामान ठेवले. असा आहे बेरा. जेवायला वगैरे माणसांना इथं देतो आम्ही. इथं लाईनी ठेवल्या मोटरच्या, इंजनच्या ना इकडं पण लाईनी.
नाही
इथं चूल आहे पोरांची पालटी करायची, ती एक चूल आहे तिथं.
प्रियांश माती खातो.
ना प्रियांश कलटी मारते इकडं मातीची अलगच.
आणि राधिकाच्या गाणी चालू आहे. मम्मी.
बघते ती, तिला येते का नाही स्कूटी चालवता. चालव मग. घर इथनं दिसतं, पत्रा दिसतं, त्याच्या मागं घर आहे. इथनं जवळच आहे. आणि इकडे यांचं काहीतरी चालू आहे काम. काय तार यांची काय मस्ती चालू आहे मुलींची. नाही, इकडे यांचं काहीतरी काम चालू आहे. काय करतान शेता बांधतान काहीतरी. नाही, इकडे पोरींची मस्ती.
टाकली.
ना किती जवळ रोहिंजनची डोंगरी दिसते, पूर्ण गावातून दिसते. तिकडं मुलं खेळतात बॅट बॉल संध्याकाळचा. इथली भट्टी बिट्टी झाली आता पूर्ण, गेली गावाला माणसं पण. आणि इकडं पण मस्त काम झाला स्लॅबचा. वेदिका म्हणजे तिकडं पण कामं चालूच आहे घराची. यांची काय मस्ती. प्रियांश बस शेतान डायरेक्ट जाते, जा तू पण.
राधिकाला आंबा भेटला, राधिकाला शेतान पडलेला. नाही इकडं वेदिका आणि प्रियांश बसले झोलण्यात. प्रियांश उठला आता, आता वेदिकाची बारी झाली चालू. राधिकाला भेटला एक आंबा. नाही इथंच बोरिंग आहे आपले. कापाचा आहे शेतान घाण आहे. एक या आंब्याला आंबा, हे बाई, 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 समोर बघा, एक साईडला किती आले, इकडे एक दोन. भरपूर आहे. याची मस्ती चालू आहे. इकडं आंब्याला पण आंबा आला नाही. यांचं तिकडं काम चालू आहे. परत गेला पप्पाजवळ. हे बघ. वापस तिकडं गेला. कार्तिकी गेली त्याला आणायला. इकडच्या तिकडं पळाला. यांचा काहीतरी चालू आहे. काय जी मजा मस्ती झाली आहे. आणि आता मी घरी चाललो ना. प्रियांशने घेतल्या माझ्या पप्प्या ना. प्रियांश, प्रियांश आई बोल, आई बोल. प्रियांश आता कंटाळला. प्रियांश सांगते घरी चल मम्मी ना. पिऊ कंटाळला तो एक धावला. आखे शेतान त्यांनी मस्ती केली. इकडं आम्ही ज्वारीच्या ह्याच्यानं आल्यावर नाही इकडं फिरताव शेतान ना. प्रियांश कंटाळला, प्रियांश <laughs> पूर्ण आहे अजून. त्या गेल्या सायकल आणायला कार्तिकी वेदिका पण येईल. चला जाऊया आता घरी. इथं झाले पूर्ण. किती फास्ट आली बा. आम्ही यायच्या आधीच कार्तिकी हजर. किल्ला किती जवळ दिसतं बा. तिथनं घरा पण दिसतात मलंगगडची. पूर्ण मलंगगडचा किल्ला दिसतं. केलं जेसीबी पावसाळ्यान लावू.
आम्ही चालले चूल बघायला. ह्यो मला तर जंगलच वाटतं.
चला बघूया आता चुली कशा आहे, तुम्हाला पण दाखवते. चला.
चला, आता आम्ही चुली बघायला चालले. चुली कशा आहेत बघू. इथे कुठं बावे आहे ना मम्मी? का माहिती काय, आम्ही आले इथं आणि मी इथं सायकल घेऊन पण आलतो तिकडून तशी.
शिरोली, पूर्ण शिरोल्याचा आहे हो. थोडासाच आहे. नाही तर आई बनवते ती चूल, चुली बनवते. त्याला तुम्हाला दाखवते आता कशा काही चुली बनवतात. नाही तर भात वालत टाकले त्यावेळी. तिकडं माती घेतली आहे करायला चुलींसाठी कालवाला.
मग चुली बनवताना आई दाखवायला नको. हे बाई, आई चुली बनवताना, चुलं बनवताना. हां, मग आम्ही उलट्या सुलट्या रस्त्यानं आलो ना. तो रस्ता कला दे.
किती मोठी पाहिजे होती.
जास्ती मोठी झाली राहू दे आता.
जास्त मोठी नाही केली तर मग दोन टोपशाना राहते ना.
हा, टोपशी ना राहणार. तर इकडं आईचा पूर्ण झोल बेडा आहे हो. चुली घालताना ह्याच्या नसत्या. अख्ख्या उन्हाल बघ घालतील आता या लास्टच्या चालू आहे ना त्यांच्या. आणि इकडं शेत आहे ना त्यांची. इकडं त्याच्या मागं आपली शेत आहेत त्या साईडला, गावाच्या त्या साईडला. मग तिथनं रोड आहे जायला तुर्मा पिसारा. तर त्यांची चूल पण ऑर्डरची आहे, लग्नाला घातली त्या चुला, तर तो पण नेला आता. पक्या ऑर्डर येतात त्यांना आईंना, सतत चालूच असतं त्यांचं काम. मागं आलतो ना तेव्हा भरपूर होत्या. आणि आमची चूल आहे दोन्हीची. मी अशी बनवायला दिली ती, तर त्यावेळी दिले. तर तुम्हाला दाखवेनच ती कशा करता घेतली ती, तुम्हाला नंतर समजेलच. आता नंतर रिक्षा घेऊन येऊ आणि घेऊन जाऊ. सांगला तर चूल घेऊन जा, नाही तर कोण ना कोण नेतान. इकडं बाहेर आहे ना घर या त्यांचा बेरा, तर कोण ना कोण उचलून नेतील. तर त्यावेळी निरोप पाठवला तर घेऊन जा बोलतं. तर आता आम्हाला रिक्षा तर नाही भेटली आणि गाडीन फोर व्हीलरमध्ये वरती जायला इथनं पण जास्त जाणार नाही, मग रिक्षानंच न्यायची. तर आता भाऊंना घेऊन रिक्षा घेऊन येऊ आम्ही नंतर. तर आता बघायला आता आम्ही कशी झाले. आता ठेवतो आम्ही, नंतर रात्रीच्या टायमावर भाऊ आलं का घेऊन जाऊ आम्ही रिक्षामध्ये चूल. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊया. आता भाकरी पण टाकायची आहे मला आणि कपडे वगैरे वाळत टाकलेले काढले, ते आता या करायचे आणि जुलून घ्यायचे आणि भांडी पण पडल्या. तर डायरेक्ट इकडं आलं त्यावेळी निरोप पाठवलं तर का चूल न्यायला या म्हणून. तर त्यांना सांगायला आल्यावर नंतर येऊ आम्ही आणि त्यांचे पैसे पण देऊन टाकू. आता कालोले बघा, याच्या सगळे चुली बनवायला, काही चुलं बनवायला कालून ठेवले. त्यावेळी माती बनवले मस्त. हे छोटूसा आवडला मला. त्याला अजून होल नाही पाडला, याला पण होल नाही मारला. हे पण आजच बनवले आणि याचं काम चालू आहे अजून तिकडे. चला आता जाऊया, गाडीवर बसू. तर चला आता जाऊया घरी, आपलं काम पण आहे भरपूर. आणि राधिका देऊया आता मोबाईल. राधिका घे पकड, चल घे बस, चल असं घे. इथे उन्हावणे पण दांडले आता मी. नाही इकडं दूध पण गरम करत ठेवले दही लावासाठी. प्रियाशला आमच्या जेवाचा आहे, तो चालला आता जेवाला. त्यांनी स्टार्ट बीट घेतला ना, तो भातबीत मागला त्यांनीच. नाही तर शेवला, ही शेवला कापायला घेतल्या. दुपारी बनवला तर यांचाच आंबाट आम्ही शेवलांचा, शेवलोने आंबाट बनवला होता. ते आता त्यांना कापून तेलावर टाकायचे आहेत. दुपारी याचा आंबाट बनवला तर तुम्हाला दाखवते कसं काय आंबाट. तो व्हिडिओ काय मी शूट नव्हता केला. मस्तपैकी त्याच्यानं आंबा पण टाकलेला, टेस्टी लागतो जाम. हे आंबे टाकले ते आम्ही आंबट आंबट आणि शेवलोनीचा आंबाट केलता. म्हशीला आम्ही भरले सगळा, म्हशीला खाना टाकासाठी आणि खाना मिक्स करायचा आहे ते चणे सर्व मिक्स करून आणि ओटा बिटा पुसून घेते. भाजी घालायची आहे खाली इकडं आणि पण आताच झाल्या ना माझ्या, काय होणार नाही सुक्या, तर वांगा बटाटा पण भाजी घालायला लागेल. बाबांना आणि यांना रस्सा लागतो, तर आता रश्श्याची पण भाजी बनवून घेते. चूल पेटले तर चुलीवरतीच घालते पटकन. प्रियांश इकडे जेवतो मस्तपैकी, भात पण त्यांनी संपवला. कार्तिकी, हाण थोडासा अजून.
थोडंसं हिंदी खपवला.
हा का? तेव्हा बरं, एवढं जल्दी कसा प्रियांशने संपवला? AC वाला पण आलता म्हणजे दुपारीच आलता आणि लाईट पण गेलती, ते AC पण मस्तपैकी त्यावेळी सर्व्हिस केली पूर्ण. सर्व्हिसवाले आलते दुपारीच आणि लाईट पण गेलती आमची, अख्खा दिवस लाईट जाऊन चालते. तर त्यावेळी मस्तपैकी सर्व्हिस पण केले ना, एवढं घाण निघले ना त्यातनी माती सर्व धूल वगैरे. पण जेवण जेवते, तिला पण काय भात आणि आमटी खायची आहे शेवलाची. माझी भाजी पण झाली, ठेवले मी शिजत वांगा बटाटा आणि शेवलोनीची भाजी, सुकी भाजी शेवलोनी आणि भाजी आणता. ही भाजी आता चुलीवरती नेते. आता चूल पण मी विजली, तिला पेटवली वापस. तर चला आता चुलीवर भाजी नेऊया, नाही शिजेल आता वाफेवरच. चुलीवर भाजी शिजते तोपर्यंत इकडचं आवरते सर्व, किचन ओटा वगैरे सर्व साफसफाई करते आणि भांडी वगैरे घासते सगळा. आणि इकडे भाजी पण मस्तपैकी झाले एकदम, तेल सोडले भाजीने छान. बटाटा शिजले. तुम्ही कधी खाल्ले का शेवलोनी? कमेंटमध्ये सांगा नक्कीच, तुम्हाला आवडते का शेवलोनी? आणि शेवलोनीचा आंबाट एकदम भारी लागते. पडून गेला ना का शेवलोनी येते विकायला. आता आईने एक 30 रुपयाला जोडी घेतले, म्हणजे 60 रुपयाच्या दोन, नाही 20 रुपयाला एक जोडी घेतले, 40 रुपयाच्या दोन जोड्या घेतल्या. आणि दरवर्षाला आम्ही घेत आहोत. आणि आता बाबा पण भरपूर आणतील, टोपला भरून आणतील मुरबाडला गेल्यावर. आम्हाला भरपूर आवडते. आता त्यांना आणायचे आणि उकडायच्या, उकडताना आंबट काहीतरी चिंच नाही तर आंबा टाकायचा आणि वालवायच्या. वालवल्यावर पण इतक्या भारी होतात ना, वालवल्यावर पावसाळ्यात कामा येतात खायला. पावसाळ्यात काय करायचं, भिजत ठेवायच्या गरम पाण्यात आणि थोड्या वेळ म्हणजे थोडंसं कोमट पाण्यात उमलत ठेवल्या ना का त्या कापायच्या आणि बटाटा एकदम भारी लागतात. एकदम उन्हान सुकवल्या ना एकदा, यांना उकडल्यावर जाम भारी आणि एवढे भारी चविष्ट लागतात ना. आणि आपण कडधान्य बनवला, बिड्डा बनवला ना, त्याच्यानं टाकलं ना तरी छान लागतात. तर आम्ही तर दरवर्षाला भरपूर वालवतो. आता बाबा हे हाणले, आता आई वालवणार आहे. सांगितले ना बाबांना आणायला, बाबा तर गेलो सांगून ठेवीन त्यांना, तिकडे त्या माणसांना ठाकूरवाडीला, तर बोलतो ते जमा करून ठेवले का मग जाईन आणायला. मी ना टॉयलेट साफ करीत होतो आणि राधिका बघायला चालले मम्मीने काय टॉयलेट साफ केले.
नाही नाही नाही, हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही, तो नाही, तो माती आहे. वरची माती टाकली, पाणी टाक ना तो.
अरे.
पूर्ण टॉयलेट साफ केला. एवढा घाण झालता ना तो, या निघतच नव्हता. तर आता पूर्ण साफ केलं आणि वरची लादी धुवले ना, तो खतारा आले इथं. त्याच्यात पाणी टाका.
भीती भीती धुले.
भीती भीती न पण पाणी टाकलं आणि पूर्ण कधीपासून साफसफाई चालू होती. आणि आता इकडच्या पण बाथरूमची साफसफाई करायची आहे. प्रियांशने माती टाकली पूर्ण. बस झाला, वरती पाणी ना जाईल. मशीनला कपडे पण लावल्यान, चादरी टाकल्यान मशीनला, अजून कपडे टाकायचे आहेत ना. मांजरने म्याव म्याव चालू आहे तिचा दुधासाठी, तिला दूध पाहिजे मांजरीला. मांजर कशी म्याव म्याव करते, तिला पण दूध टाकले पाजाला, ती पण पिते आली दूध. पिऊ दे, तिला भूक लागले जाम. नाही तर जेवण जेवण तयारी चालू आहे. तर मी पण जेवायला घेतले, मला शेवलांची भाजी आणि इथं चटणी गरम करत ठेवले. नाही हो, रात्रीचा मटण आहे. आता मुली खातात, मुलींना खायचं आहे, त्यांना गरम करत ठेवले आणि मी चटणी पण घेते आता. आता आम्ही जेवायला पण घेतले. कार्तिकी साई पण वाढले, वेदिकाला पण, वेदिकाला कार्तिकीचं तिकडे राहिले किचनमध्ये ना. मी पण मला आणले, आम्हाला दोघांना आणले, आम्ही पण आणले जेवायला.
कोण?
त्या पप्पाला वेदीचे ना, मला भाजी ना, त्यांना पण भाजी, वांगा बटाटा. वाल्याने सांगितले रूम उघडा नका ठेवू, गॅस संपतं ना. प्रियांश काय ऐक नाही, AC चालू आहे ना, नुसता दरवाजा उघड मिटक उघड मिटक चालूच आहे. बोलते का तुम्ही गॅस सर्व संपतं तुमची. ही मुलात ना ऐकत तर काय करायचं? प्रियांशला दीदीची मजा बघा किती चालू.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला?
नक्कीच सांगा.
नक्कीच सांगा.
लाईक करा, शेअर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ.
बाय.